म्हणजे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जर आपण तसं बघायला गेलं की रस्त्यावर फिरताना असं वाटतं की आपण एखाद्या चंद्रयानावर फिरतोय का, मंगलयानावर फिरतोय का, अशी परिस्थिती या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या रस्त्यांची झालेली आहे. कारण यांचा कुणालाही ताळमेळ नाही. कारण M M R D A रस्ता कुणाच्या ताब्यात गेलेला आहे, एम एस आर डीचा रस्ता कोण करतोय, आमदार निधी कोण करतोय, खासदार निधी कोण करतोय आणि महानगरपालिका कोण करणार. कारण प्रत्येक जण हे दुसऱ्याच्या गोट्यामध्ये बॉल टाकून या आपली पोळी भाजण्याचं काम करतात. कारण मी आतापर्यंत तुम्ही बघाल की या सत्ताधाऱ्यांनी श्रेयाचे राजकारण केलंय, परंतु एखादी दुर्घटना घडली, एखाद्या नागरिकाला हानी झाली, एखादी गाडीची हानी झाली, परंतु सत्ताधाऱ्यांनी आतापर्यंतही जबाबदारी घेतली नाही. फक्त श्रेयाचं राजकारण केलंय की एखादा रस्ता झाला की त्यानंतर येणार, पण तो रस्ता बनवण्यासाठी कधी या लोकांनी जबाबदारी म्हणून घेतलेली नाही. फक्त श्रेय यांना मिळालं पाहिजे एवढंच राजकारण या सत्ताधाऱ्यांनी आतापर्यंत केलेलं आहे.
कडू बोल वृत्तवाहिनी, सत्याचा कडवट आवाज.